मुंबई येथे झाला. सम्राट अशोक किंवा अशोक मामा म्हणून संबोधले जाणारे तुम्ही दोन्ही घरचा पाहुणा या चित्रपटाद्वारे चित्रपटसृष्टीत पदार्पण करून आजवर 300हून जास्त मराठी आणि हिंदी चित्रपटात आपल्या अभिनय सामर्थ्याने रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. सर्वोत्तम विनोदी अभिनेता म्हणून आजवर रसिकांना आपण भुरळ घालत आलात. 5 वेळा सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून फिल्मफेअर पुरस्कार, पांडू हवालदार या चित्रपटासाठी पहिल्यांदा Maharashtra राज्य चित्रपट पुरस्कार, अशा अनेकविध पुरस्कारांनी आजवर तुम्हाला सन्मानित केलं गेलंय. आपल्या समृद्ध आणि सशक्त अभिनय शैलीने आपण संपूर्ण Maharashtra ला संतोष रूपी अमृताने तृप्त केलं आहे. अभिनय क्षेत्रातील उत्तुंग कामगिरीबद्दल Maharashtra शासनास अभिमान वाटत आहे. आणि म्हणूनच या आपल्या अतुलनीय कामगिरीबद्दल 2023 सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आपणास प्रदान करताना आम्हाला अतीव आनंद होत आहे.
Maharashtra तील तमाम रसिकांच्या वतीने हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार अशोक मामांना आता प्रदान करण्यात येणार आहे. त्यांना हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी आमंत्रित करते आणि त्याबरोबरच त्यांच्या सुविद्य पत्नी, चतुरस्र अभिनेत्री सौभाग्यवती निवेदिता.
त्यांना विनंती करते. आणि तत्पूर्वी एक छोटीशी मला सूचना द्यायची आहे. या कार्यक्रमाचा कळस अध्याय आपण आता बघितला आहे. अशोक मामांचा आपण महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन इथे सन्मान केला आहे आणि त्याचबरोबर आपण कार्यक्रमाची सांगता छत्रपती शिवरायांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त एक इथे छोटासा आपण प्रति सोहळा दाखवणार आहोत. सर्वात शेवटी अतिशय रोमहर्षक नेत्रदीपक असा तो सोहळा, त्याच्या सुखद स्मृती घेऊन आपण घरी जाणार आहात. सर्वांना विनंती आहे, कृपया बसून घ्या, कारण इथून मावळे आणि छत्रपती शिवरायांची शोभायात्रा राज्याभिषेकाची येणार आहे आणि अतिशय नेत्रदीपक असा हा सोहळा असणार आहे. कृपया बसून घ्या. मी अशोक सराफ यांना विनंती करते की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आपल्या Maharashtra राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, सांस्कृतिक मंत्री श्री सुधीरजी मुनगंटीवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, शालेय मंत्री दीपक केसरकर साहेब, खरगे साहेब, मनीषा कायंदे साहेब, या सगळ्यांना मी अभिवादन करतो. हे तुमच्यामुळे शक्य झालं. Maharashtra तला एक सगळ्यात मोठा पुरस्कार, एक नंबरचा पुरस्कार हा आज मला तुम्ही प्रदान केलात. त्याचा मला खरोखरच आनंद होतोय, कारण ज्या Maharashtra त मी जन्मलो, जी Maharashtra ची भूमी माझी म्हणजे कर्मभूमी आहे, अशा गोष्टीचा मला तुम्ही सत्कार करावा याच्यासारखी दुसरी मोठी गोष्ट कुठली असणार नाही आहे. Maharashtra शासनाचे मी त्याकरता मनोमन अभिनंदन करतो की त्यांनी मला या पदाला नेऊन बसवलं. कारण ज्या लोकांना ह्या महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार प्राप्त झाला आहे ती यादी एवढी मोठ्या लोकांची आहे की त्या मोठ्या लोकांच्या मध्ये मला देऊन त्यांनी नेऊन बसवलं, ही माझ्यासाठी कधीही न विसरण्यासारखी गोष्ट आहे असं मला वाटतं.
आता एकंदर माझ्या कार्याचं बोलायचं झालं तर 50 वर्षाचं सगळी कारकीर्द. आता म्हणजे असं झालं की काही आठवत पण नाही काय काय केलंय, कुणाकुणावर काय केलंय. पण एक मात्र आहे की ज्या या माझ्या प्रवासावर मध्ये ज्यांनी ज्यांनी मला मदत केली, म्हणजे मग ते दिग्दर्शक, माझे सहकलाकार, माझ्याबरोबर काम करणारे छोटे छोटे वर्करसुद्धा, ज्यांनी मला म्हणजे कळत न कळत का होईना पण कुठेतरी कुठेतरी मदत केलेली आहे, त्यांनी जर सतत मला असा पाठिंबा दर्शवला नसता तर मला वाटत नाही मी या पदाला पोचलो असतो. तेव्हा ही सगळी त्यांची किमया आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तुम्ही लोक, या Maharashtra चा जो प्रेक्षक आहे, अतिशय बुद्धिमान प्रेक्षक आणि त्यात सुद्धा एक अतिशय खडूस प्रेक्षक. त्यांना आवडलं तर आवडलं, नाही तर नाही. आवडलं तर डोक्यावर घेतील, नाहीतर विचारणार सुद्धा नाही, बघणार पण नाही. आणि अशा लोकांमध्ये काम करणं ही म्हणजे तारेवरची खरंच कसरत आहे हो. ते तुम्हाला जर त्यांना आवडलं तर निश्चित तुम्हाला डोक्यावर घेतील, पण काही म्हणून आपण त्यांच्यापुढे सादर करू नाही शकत. आपल्याला नेहमी भान ठेवावं लागतं की आपण काय करतोय हे तुम्हाला आवडेल. आमच्या आवडण्याचा प्रश्न वेगळा, दिग्दर्शकाला आवडते की नाही काही माहीत नाही, पण जे काही आहे ते समोर बसलेल्या लोकांना आवडलं पाहिजे. हा नेहमी दृष्टिकोन असावा आणि मी तोच दृष्टिकोन ठेवला सतत. कारण श्रेष्ठ शेवटी तुम्ही, तुम्ही नाही आला तर आम्ही काय करायचं, आम्ही घरीच. म्हणून तुम्हा सर्वांचे सुद्धा आभार. तुमचे हे उपकार मी कधी फेडेन मला काय माहीत नाही, पण किंबहुना मी फेडू पण शकणार नाही. पण माझ्या मनात, माझ्या हृदयात हे तुमचं प्रेम सतत राहील याबद्दल मला जराही शंका वाटत नाही. मी माझा हा सत्कार तुम्ही केलात, मला एवढ्या मोठ्या पुरस्कारांनी तुम्ही गौरव केलात, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो.